नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या प्रिय बाळा, तुझ्या संवेदनशील मनाला या यातना झालेल्या आहेत. जे दुःख तुझ्या वाट्याला आलं आहे ते मात्र एक निमित्त आहे. या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची अपार शक्ती आहे. जर तुझा देवावर विश्वास असेल, तुझे मन तुला हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करत असेल तर चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. भाग्याचे खूप मोठे दार तुझ्यासाठी उघडत आहे. तो संदेश तू ऐकून घेशील तर भाग्यवान ठरशील आणि स्वामींचा प्रिय भक्त ठरशील. माझ्या मुला, जीवनामध्ये तुझ्या आयुष्यात किती जण येतील, किती जण जातील, पण त्यापैकी तुझ्यासोबत कोण आहे आणि कुणाला तुम्ही आपले वाटता हे जाणून घे. जीवनातील हे सत्य आहे जे तू टाळू शकत नाही. आजच्या जगात खूप कमी लोक असे आहेत जे तुम्हाला सहकार्य करतील, साथ देतील, तुम्हाला अनपेक्षित मदत करतील. या कलियुगात तुम्हाला स्वावलंबी बनावं लागेल. आजचं जग हे फक्त पैसा आणि त्यांचे आयुष्य सुखात कसे घालावे याच्या मागे लागलेले आहे. तेव्हा बाळा, कसलाही विचार करू नकोस आणि घाबरू नकोस. मी तुझ्या सोबत आहे. तुझी सर्व दुःख मी आज दूर करेन. बाळा, विश्वास ठेव. मी आणि तू आता अंतःकरणाचे धागे जोडले आहेत. आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडणार आहे. येणारी वेळ तुझ्यासाठी खूप समृद्धी, भरभराट आणि तुझ्या मुलांबाळाचे आशीर्वाद घेऊन येईल. आता थोडं थोडं करता आयुष्य सरत जातं. आनंदाने जगायचं तुझं राहून जातं. खूप कष्ट रात्रंदिवस केलेस तरीही विसावा भेटत नाही. तुझी जी अपेक्षा आहे तीही पूर्ण होत नाही. परंतु तुला जे जे हवं असतं, गरजा वाढत जातात. त्या सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठी फक्त स्वामीच तुला साथ देतात. बाळा, म्हणून सांगतो, सोडून दे चिंता भविष्याची. फार सतत काही मिळत नाही. प्रत्येक गोष्ट आनंदीसाठी मिळवून घे. माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. आता परिस्थिती काहीही असो किंवा वेळ कायम राहणार नाही. बदल हा हवाच असतो. तुझ्या जीवनात बदल हा नक्कीच होईल. तुझी ही वेळ नक्कीच टळेल. माझा हा निवांत क्षण नसून तुझ्या कर्मावर मी लक्ष ठेवून आहे. वर्तमानात असताना तू नेहमी नामात राहा. तू स्वतः निस्वार्थ कर्माचं रोप लाव. कोणाच्या आशेवर, कोणाच्या मदतीवर राहू नकोस, कारण त्या रोपावर येणाऱ्या फळावर देखील फक्त तुझाच अधिकार असेल. कारण मेहनत तुझी आहे तर फळ तुलाच मिळेल. जर तू इतरांची मदत घेशील तर तुला तुझ्या मिळणाऱ्या प्रत्येक यशामध्ये त्यांचे आभार मानावे लागेल आणि तुझे यश, तुझे कष्ट काहीच न दिसता फक्त त्यांचे कष्ट दिसेल आणि त्यांचेच नाव होईल. बाळा, त्यांना ओळख जे तुझा उपयोग करून फक्त स्वार्थ साधून घेतात आणि जे तुझ्या संकटात तुला एकटे सोडतात. बाळा, मी तुझ्या सोबत आहे. माझा आशीर्वाद सदैव तुझ्या सोबत आहे. भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्य प्रत्येक क्षणात जगत राहा. स्वामी तुझ्या सोबत आहेत. आज तुम्हाला एकदा प्रचिती येईल. टीका करणारे असतात सोबत, पण त्यांचं कौतुक करणारेही तुमच्या सोबत आहे. तुमची वेळ चांगली असेल तर तुमच्यावर जळतील लोक, पण तीच वेळ खराब असेल तर हसतीलही. पण कुणी काही म्हटलं तरी कुणाचा विचार करू नका. दुर्लक्ष न करता पुढे चालत राहा. देव तुमच्या सोबत आहे हे विसरू नका. चिंता तुम्हाला सतावत असेल, भीती त्रास देत असेल, कुणी तुमच्या सोबत साथ देत नसेल तरी घाबरू नकोस बाळा, तेथून पळ काढू नकोस. स्वार्थी आहे म्हणून तू मनही मारू नकोस. मी तुझाच आहे प्रत्येक क्षणी हे सगळ्यांना ठामपणे सांग आणि माझ्यासोबत राहा. आजपर्यंत अनेक वेळा अनेक अडचणी सोडून तुम्ही जीवनाचा प्रवास करत इथपर्यंत पोचलात. कालांतराने जीवनात अनेक बदल घडवत गेलात. तुमच्या या प्रवासात माया आणि काळजी स्वामी आपल्या लेकरांना देणारच आहेत हे कधीही विसरू नका. कारण स्वामींचे प्रेम ज्यांना मिळाले त्यांचे जीवन नक्कीच धन्य झाले. बाळा, मग तू तर माझा प्रिय भक्त आहेस. तू इथपर्यंत माझ्यासोबत आलास कारण तू माझ्यावर पूर्ण विश्वास ठेवतो. बाळा, मग प्रत्येक येणाऱ्या सूर्योदयाला आणि स्वामींना प्रणाम करून स्वामींचे आभार मान आणि स्वामी समर्थाई तुम्ही माझे सतत मार्गदर्शन करा अशी कमेंट करा. स्वामी म्हणतात, दुःख संपून सुखाच्या सरीही कोसळतात. अनपेक्षित घटना तर रोजच घडत असतात. आहे डोक्यावर नेहमीच आशीर्वादांचा हात, तर आज मनातील चिंता, भीती, अहंकार कमी होऊन पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कार दिसेल. तुमच्याकडे खरा भक्तिभाव असेल, अंधश्रद्धा अजिबात ठेवू नकोस, पण देवावर श्रद्धा मात्र जरूर ठेव. ज्या गोष्टीमुळे तुला चिंता सतावत आहे त्या गोष्टीचं मूळ बाहेर काढायला मी आहे, तेव्हा घाबरू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे हेही विसरू नकोस. केवळ योगायोग असे काहीही नाही. जीवनातील प्रत्येक घटनेला नक्कीच अर्थ असतो. विश्वास ठेव. अरे, जो माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. आईच्या मायेने जवळ घेणारे स्वामीशिवाय येथे कोणीही नाही हेही विसरू नकोस. बाळा, तुझी इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेव आणि स्वामींवर निसंक सोपव. कर्म करत राहा, फळ मिळणारच आहे. आयुष्याच्या लढाईत आहे तुमच्या कष्टाला आधार. तुमचे प्रत्येक स्वप्न स्वामी करतील साकार.
बाळा, यश हे नक्कीच मिळेल. सहमत असशील तर लगेच स्वामी आई, मी तुमच्या मार्गदर्शनानुसार चालत आहे, तर माझी काळजी तुम्हीच घ्या, तुम्हीच मला साथ द्या अशी प्रार्थना करा. स्वामी तुमची प्रार्थना नक्कीच स्वीकार करतील. कितीही कठीण वाटत असले तरीही अशक्य असे स्वामींसाठी काहीच अवघड नाही आणि प्रयत्न केल्याने सर्व शक्य होते, अवघड असे काहीच नाही. स्वामी तिन्ही जगाचे मायबाप आहात स्वामी तुम्ही. माझ्या मनात असते केवळ स्वामी समर्थाचे नाव. बंद केले नयन माझे चित्त रूप बघुनी तुझे स्वभाव. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनाचे भाव. म्हणूनच स्वामी तिन्ही जगाचा तू मायबाप आहे हे मला ठाव आहे. तुमच्या आयुष्यात आनंदाची बातमी घेऊन स्वामी येत आहेत हेही विसरू नका. माझ्या मनात असते केवळ स्वामी तुमचाच आस, तुमचाच भास आणि तुमचीच आस. चेहऱ्यावर गोड हसू येईल खरोखर. आज थांबून तर बघा स्वामी, तुम्ही माझ्यासाठी थोडा क्षणभर. मी तुमचं बाळ आहे, तुम्ही माझी माता आहेत. माझे आयुष्य सुखकर आणि समृद्ध तुम्हीच बनवले आहे आणि येणारे दिवस तुम्हीच माझ्यासाठी सुखाचे देणार आहेत हाही मला तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. चिंता काळजी मी करत नाही, कारण माझं नुकसान होऊ देणार नाही तुम्ही, हा मला विश्वास आहे. आनंदी राहून कार्य करतो. भगवंत माझ्याकडून आनंदाचे फळ स्वतः मला देतात आणि त्याचंच नाव तर सुखी जीवन आहे, ते तुम्हीच मला शिकवलात. मी तुमच्या कुटुंबात सहभागी आहे स्वामी, फक्त माझे पालन तुम्हीच करा. माझी ही प्रार्थना तुम्ही स्वीकार करा आणि मला तुमच्यासोबत आश्रय द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय.